News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अनिलभैय्या राठोडांचे चाहते एकत्र, सगर उत्सवात भावनिक क्षण. मध्यरात्रीचा मोठा सोहळा, सगर उत्सव पाहून थक्क व्हाल. अहिल्यानगरच्या चितळे रोडवर रात्री हिंदू धर्मरक्षक माननीय आमदार अनिलभैय्या राठोड यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य सागर उत्सव 2025 अविस्मरणीय ठरला. नेता सुभाष चौक परिसर अक्षरशः फुलून गेला होता. रात्री अनिल भैयांच्या नावाने झालेली गर्जना संपूर्ण भागात घुमत राहिली. अनिलभैय्या राठोड विचार मंच आणि वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या पुढाकारातून हा उत्सव अत्यंत भव्य दिव्य पद्धतीने साजरा करण्यात आला. अनिल भैयांच्या आठवणींचा भावनिक ठसा आणि जनतेचा जबरदस्त उत्साह दोन्हींचा संगम या कार्यक्रमात जाणवत होता. कार्यक्रमात शिंगाडी बैलांची दिमाखदार दिंड, सांस्कृतिक सादरीकरणे आणि अनिल भैयांच्या कार्याचा मागोवा घेणारे विशेष क्षण सादर करण्यात आले. अख्खा चौक गगनभेदी घोषणांनी दणाणून गेला, तर विक्रम अनिल भैया राठोड यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला वेगळंच वजन प्राप्त झालं. वादळाला कधी ओळख द्यावी लागत नाही, त्याची चर्चा आपोआप होते आणि अनिल भैयांच्या नावावर झालेल्या या सागर उत्सवानंतर पुन्हा एकदा शहरभर त्याच वादळाची हवा जाणवू लागली आहे. आता पुढचा राजकीय संकेत कोणता मिळणार याची उत्सुकता वाढली आहे.
हा अनेक वर्षापासून आमचे वडील हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी करत असतो आणि या तीच परंपरा आम्ही या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. आणि कायम याच्या त्या ठिकाणी हा सगर महोत्सव संपूर्ण गवळी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतो. फक्त नगर शहरातून नाही, फक्त नगर जिल्ह्यातून नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी गवळी समाज या ठिकाणी या सगर उत्सवात सहभागी होतो. दुभत्या जनावरांना, रेड्यांना त्या ठिकाणी फुलांनी सजवून, मोरपिसं लावून, त्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजीने गुलाल उधळून या ठिकाणी हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो व मिरवणुकीत या ठिकाणी रेडे असेल, म्हशी असेल, इकडे पळवले जातात. आणि ही सिदाजी आप्पांच्या आशीर्वादाने या ठिकाणी ही परंपरा चालू झालेली आहे आणि ही परंपरा मी त्या ठिकाणी अनिल भैया राठोड यांच्या आशीर्वादाने ही परंपरा कायम चालू ठेवणार. तर महाराष्ट्रामधून पुणे, दौंड, सातारा, जालना, त्याचप्रमाणे पैठण, तर सोलापूर, महाराष्ट्रातून अनेक ठिकाणावरून जे या सगर उत्सवाला प्रेम करणारे लोक ते मोठ्या संख्येने त्या समाजाचे लोक व नगरकर उपस्थित आहेत.
साहेबांच्याच आशीर्वादाने आम्ही त्या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असतो. 30 वर्ष झाले या उत्सव कायम मार्गदर्शनाखाली आणि गवळी समाज आणि शिवसेना व अनिल भैया राठोड हे एक समीकरण होतं या नगर शहराचं. कायम हे समाजाने अनिल भैयांच्या पाठीशी उभे राहिले आणि आज सुद्धा आपण बघत असेल तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी पूर्ण समाज या सगर उत्सवाला या ठिकाणी उपस्थित आहे. कुठे गेले?
नमस्कार, मी माझी ओळख करून देतो. मी गंगाधर बाबूजी काटकर, तोफखान्यातला रहिवासी. मी 40 वर्ष झाले इथं आहे. जसं भैया आहे तसं तोफखान्याची जसं पाखरासारखं उडलं जातं तसं भैयांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आज गवळी समाज म्हणजे भैयांचा एक उजवा हात. जसं नाव घेतलं भैयांनी की माझा समाज गवळी, तसंच कुठं पण जा की समाज आमचा भैयांसाठी पुढे राहणारा. त्यानंतर आम्ही ज्यावेळेस भैया वारले त्यावेळेस आम्हाला अत्यंत दुःख झालेले. त्यावेळेस कोविड होतं, तरी पण समाजाने त्यानंतर 15 दिवसांनी त्यांचं दुःख ना श्रद्धांजली वाहिली. त्यावेळेस समाजाचे कमीत कमी 2,500 ते 3,000 पब्लिक तोफखान्यामध्ये जमा झाले होते आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली होती. कोविडच्या काळ असल्यामुळे आम्ही विक्रम भैया राठोड यांना बोलू शकलो नाही, तरी पण इथून पुढे आम्हाला भैयांचा आशीर्वाद राहावा. विक्रम भैया राठोडनी गवळी समाजाला भरपूर पाठिंबा द्यावा. जसं पाखरू वर जातं तसं आम्ही विक्रम भैया राठोड यांना वर घेऊन जाऊ शकतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.